नमस्कार आशा सेविकाताई, गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर आशा सेविकाताई आणि गटप्रवर्तकताई यांच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर राजू देसले काय म्हणाला आहे नेमके तुम्हाला माहीतच असेल की आता सत्तावीस तारखेला एक अधिवेशन झालेलं आहे आशा सेविकाताई आणि गटप्रवर्तकताई यांच्या, आणि त्यामध्ये खूप मोठ्या संख्येने आशा सेविकाताई हजर होत्या. त्यांनी खूप एक प्रकारचे मोर्चाच तो काढलेला होता आणि विविध मागण्या सरकारसोबत सम समोर त्यांनी ठेवलेल्या आहेत. त्यामध्ये जे राजू देसले आहेत यांनी काय म्हटलेलं आहे नेमकं आशा सेविकाताईबद्दल तसंच गटप्रवर्तकताईबद्दल काय मागण्या मागल्या सरकारकडे, त्यांनी काय ठेवल्या आहेत मागण्या, हे आपण बघणार आहोत. तर आशा ताईंसाठी दहा लाख रुपये कशाबद्दलचे सांगितले आहे त्यांनी हे सुद्धा बघणार आहोत. आणि दिवाळी बोनस, सरकारी कर्मचारी दर्जा, इतरही काय मागण्या, सर्व काही आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये.
महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गटप्रवर्तक संघटनेचं महाराष्ट्राचं तिसरं अधिवेशन आयटकचं गोंदिया इथं संपन्न झालं. या अधिवेशनामध्ये गटप्रवर्तक आशा मिळून जवळपास दोनशे बारा प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते आणि पहिल्या दिवशी झालेल्या संपूर्ण रॅलीमध्ये पाच हजारपेक्षा अधिक आशा गटप्रवर्तक सहभागी झालेल्या होत्या. या अधिवेशनामध्ये पुढील तीन वर्षासाठी जो निर्णय घेण्यात आला आणि काही ठराव या ठिकाणी करण्यात आले. तर या संघटनेच्या कामकाज पाहण्यासाठी महाराष्ट्राचं आशा गटप्रवर्तक संघटनेच्या सरचिटणीस म्हणून कॉम्रेड मंदा डोंगरे यांची या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे विजय बचाटे हे खजिनदार म्हणून काम पाहणार आहे आणि उपाध्यक्ष म्हणून सात प्रतिनिधींची निवड करण्यात आली. यामध्ये कॉम्रेड विनोद जोडगे, कॉम्रेड मुगाजी बुरुड, त्याचप्रमाणे शालूताई कुथे, ज्योत्स्ना राऊत, त्याचप्रमाणे संपूर्ण बावीस प्रतिनिधींची निवड ही राज्याचे पदाधिकारी म्हणून करण्यात आली. सुनील टोकेकर राज्याचे उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आणि सर्व पदाधिकारी नवीन टीम येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील आशा गटप्रवर्तक संघटनेचं कामकाज पाहणार आहेत. आशा गटप्रवर्तक संघटनेच्या नंदुरबार जिल्ह्याच्या नेत्या डॉक्टर वैशाली खंदारे गटप्रवर्तक यांची महाराष्ट्राच्या आशा गटप्रवर्तक संघटनेच्या कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे आणि म्हणून येणाऱ्या काळात आशा गटप्रवर्तकांच्या प्रश्न घेऊन लढण्याचा निर्धार या अधिवेशनामध्ये करण्यात आला आहे. प्रत्येक जिल्ह्यातून प्रतिनिधींची निवड करून राज्य काउन्सिल तयार करण्यात आलेला आहे आणि जवळपास बावीस जिल्ह्याच्या आशा गटप्रवर्तक या संपूर्ण अधिवेशनाला उपस्थित होत्या. या अधिवेशनामध्ये सोळा ठराव मांडण्यात आलेले आहेत. आशा गटप्रवर्तकांना शासकीय कर्मचारी दर्जा द्या, शासकीय दर्जा मिळेपर्यंत गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचारी दर्जा देऊन त्यांना समावेशनामध्ये समावेश करा. त्याचप्रमाणे दोन हजार रुपये बोनस सरकारने जाहीर केला होता, तो दिला नाही, तो दीपावलीचा बोनस एक महिन्याचं वेतन हे त्यांना देण्यात यावं. गटप्रवर्तकांचं नाव हे सुपरवायझर म्हणून करण्यात यावं. त्याचसोबत गटप्रवर्तक आशांचा नॅचरल नैसर्गिक मृत्यू झाला तर त्यांना सुद्धा दहा लाख रुपये देण्यात यावे. या स्वरूपाचे आणि त्याचप्रमाणे अजून काही ठराव या अधिवेशनामध्ये करण्यात आलेले आहेत. राज्य अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजू देसले यांची पुन्हा निवड एकमताने या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या सर्व नवीन टीम येणाऱ्या काळात महाराष्ट्रातील आशा नेतृत्व संघटना एकत्रित आशा नेतृत्वाच्या प्रश्नावर लढा देईल हा संकल्प अधिवेशनामध्ये केलेला आहे. ते अधिवेशन यशस्वी करण्याकरता गोंदिया जिल्ह्याच्या नेत्या शरदताई कोटे, सर्व आशा नेतृत्वाची टीम यांनी अतिशय परिश्रम घेऊन चांगली व्यवस्था केली, याबद्दल आम्ही त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि अधिवेशन यशस्वी करण्याकरता आयटकच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, आशा नेतृत्व संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जी जबाबदारीने काम केलं त्याबद्दल अभिनंदन करतो. कॉम्रेड प्रफुल्ल देशमुख, कॉम्रेड नयन गायकवाड, कॉम्रेड रामचंद्र पाटील या राज्याच्या संघटकपदी त्यांची निवड करण्यात आलेली आहे. या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व सचिवांचं, उपाध्यक्षांचं, खजिनदाराचं आणि सर्व काउन्सिल सदस्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि उपस्थित सर्व प्रतिनिधींना सुद्धा लाल सलाम करतो. सर्वांना जय शिवराय, जय भीम, लाल सलाम.